साताऱ्यात नवीन वर्षाच्या सुरुवातीला अजिंक्यतारा किल्ल्यावर मंगळाई टेकडीवर अनोखा उपक्रम साजरा करण्यात आला. सकाळी सात वाजता समस्त सातारकर एकवटले होते. टेकडीवर लावलेल्या अडीच हजार झाडांना पाणी घालून नवीन वर्षाची सुरुवात आबालवृद्धांसह लहान मुले यांसह साताऱ्यातील नागरिकांनी हा उपक्रम रोपांच्या संगोपनासाठी श्रमदान करून एक तास निसर्गासाठी दिला आहे. नववर्षानिमित्त वेगवेगळे संकल्प जोडले जातात. सातारकरांनी वृक्ष संगोपन व संरक्षणाचा संकल्प अजिंक्यताराच्या मंगळाई टेकडीवर दिला आहे. मोठा ग्रुपसह विविध संस्था संघटनांनी या निमित्ताने वृक्षारोपण देखील केले. श्रमदान करून या रोपांना पाणी घातले. प्रत्येकाने आपल्या हातात कॅन घेऊन प्रत्येक रोपांना पाणी देऊन नवीन वर्ष हरित सातारा म्हणून निर्मिती व्हावा हा संकल्प देखील या ठिकाणी केला.
तुमच्यापैकी फक्त पंधरा जण एक दिवसाआड किंवा दोन दिवसाआड इथं आले ना कुणी, तर हे काम एवढं सोपं होईल की आम्ही शेवटच्या टोकापर्यंत जाऊ शकू. आम्ही तर चौघं दररोज असतोच आहे, पण आमची रिक्वेस्ट आहे, आम्हाला जॉईन व्हा. आम्ही दररोज संध्याकाळी चार नंतर असतो इथे.
नाही, आपण आपण त्याची एक योजना केली, ते सांगतोय आपण.
झाडे तोडाल, झाडे तोडाल.
एकच ध्यास, एकच ध्यास, एकच ध्यास. आमचं आपलं असं म्हणणं आहे, एकच.